ठिकाणी एकत्र जमत आहोत. तरी जे कोणी अजून गावामध्ये असतील त्या सर्वांनी रुईच्या माळाच्या मैदानावर येण्याची कृपा करावी. मुन्ना पाटील मैदान स्टेडियम या ठिकाणी मुन्ना पाटील स्टेडियम वर सर्वांनी या ठिकाणी येण्याची कृपा करावी. सर्वांना विनंती आहे. आपली अजूनही थोडीफार कामं बाकी आहेत पोस्टर लावण्याची, ती अगदी पाच मिनिटाच्या अवधीमध्ये होणं गरजेचं आहे, कारण आपल्याला इथे महत्वाचा कार्यक्रम म्हणजे आपल्याला उद्घाटन सोहळा संपन्न करायचा आहे आणि हा उद्घाटन सोहळा संपन्न करण्यासाठी आपली सर्वांची गरज आहे. किरण हेमाडे त्यांच्या हाताने मिष्ट पदार्थ या ठिकाणी आपण सर्वांना वाटप करत आहेत.
आला
सर्वांनी मैदानावर येण्याची कृपा करावी. आपण आपल्या वेळेच्या नियोजनानुसार जर आपण सर्व सामने व्यवस्थित वेळेवर खेळवले नाही तर आपल्याला पुढे वेळ कमी पडेल आणि वेळ कमी पडल्यामुळे आपल्याला कमी षटकांचे सामने खेळावे लागतील. त्यासाठी अगदी सुरुवातीच्या काळापासून संकल्प मित्रमंडळ सिद्धगड आयोजित या ठिकाणी एस पी एल पर्व दुसरे संपन्न करण्यासाठी अगदी चिकाटीने मेहनतीने सर्वांनी आजपर्यंत मेहनत घेतली आणि त्यांच्या मेहनतीचा चीज म्हणजे आपल्याला भव्य दिव्य असं या ठिकाणी सजलेलं नटलेलं मैदान दिसत आहे.
पान पान
आणि या सजलेल्या मैदानामध्ये आज आपण सर्वजण मनमुरादपणे क्रिकेटचा आनंद घेणार आहोत. आणि हा आनंद घेण्यासाठी अजूनही कोणी राहिले असतील त्यांना आपण जवळजवळ वर्षभरामध्ये विनंती केलेली आहे. अजूनही शेवटच्या क्षणापर्यंत त्यांना विनंती करतो, ते वेट वॉच अँड वेटवरच असतील, ते येतील तेव्हा आपण त्यांचं स्वागत करू.
पान पान वरून पी वरून
पण आपण सर्वजण उपस्थित आहोत, त्यांच्या हस्ते आपण या ठिकाणी मैदानामध्ये आपल्या एस पी एल पर्व दुसरे याचे उद्घाटन समारंभ करून घेण्यासाठी या ठिकाणी सर्वांनी एकत्र यायचं आहे.
याला अरे शॉक लागेल, शॉक. दोन दोन पानं घे आणि ते याला पण दे रे. दाखव पान, कांद्याचं पान. नाश्ता जा घे पट पटकन.
हे पण तिथंच घ्या.
तिथं का त्याच्या चालेल.
सर्व सर्वांना या ठिकाणी आनंद वाटावा, सर्वांचा ऊर अभिमानाने दाटून यावा अशीच एक संकल्पना आपल्या सिद्धगड ब टीमचे मास्टर माइंड बॅट्समन महेश उमाडे यांनी ही संकल्पना आपल्या मनामध्ये आणली आणि त्या मनातली त्याची खदखद त्याने त्या ठिकाणी सर्वांसमोर बोलून दाखवली.
बालाजी
आणि संकल्प मित्रमंडळ सिद्धगड, त्याचबरोबर सिद्धगड टीम संघ बी यांनी या सर्वांनी मेहनत करून मागील वर्षीच दोन हजार चोवीस या मध्ये आपण Siddhagad S P L premier league या ठिकाणी पर्व पहिले अगदी आनंदामध्ये थाटामाटामध्ये कोणताही व्यत्यय न येता यशस्वीरित्या संपन्न केलं. त्याचबरोबर पर्व दुसरे देखील आपण यशस्वीरित्या संपन्न करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमले आहोत.
पान ना.
आपण सर्वांचे, सर्व रसिक प्रेक्षकांचे, सर्व खेळाडूंचे, सर्व संघ मालकांचे या ठिकाणी पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत.
अरे मला पण आण दोन दोन.